ऐकूयात काही ठळक घडामोडी. उबर आणि ओला टॅक्सी सेवांच्या धर्तीवर केंद्र सरकार स टॅक्सी सेवा सुरू करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी आज लोकसभेच्या चर्चेदरम्यान केली. यात दुचाकी, टॅक्सी, रिक्षा तसंच चारचाकी वाहनांची नोंदणी करण्यात येईल आणि त्यातून मिळणारा नफा थेट मालकाला मिळेल, असं शाह म्हणाले. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. दररोज लांब पल्ल्याच्या सातशे चौसष्ट फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलं आहे. पंधरा एप्रिल ते पंधरा जून या कालावधीत ही सुविधा उपलब्ध असून महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर आरक्षण करता येईल. रायगड जिल्ह्यात महाड औद्योगिक वसाहतीत अंमली पदार्थांचं उत्पादन करणारा एक कारखाना राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी पथकानं उघडकीस आणला असून या कारखान्यातून सत्तेचाळीस किलो अंमली पदार्थ जप्त केले आहेत. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतली किंमत पन्नास कोटी रुपये आहे. या प्रकरणी दोघांना MUMBAI च्या भांडूप भागातून बावीस मार्च रोजी ताब्यात घेतल्याची माहिती पथकानं दिली. I P L T twenty cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद संघाचा सामना लखनौ सुपर जायंट्स संघाबरोबर होणार आहे. हैदराबाद इथे राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये आज संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज तीनशे अठरा अंकांची वाढ झाली आणि तो सत्याहत्तर हजार सहाशे सहा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे पाच अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार पाचशे ब्याण्णव अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.